सिनेस्टाईल पद्धतीने चाकूचा धाक दाखवून रिक्षावाल्यांकडून जबरदस्तीने मोबाईलवर रोख रक्कम हिसकावणाऱ्यांना मुंबई नाका पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 11 जुलैला रात्री 1 वाजेच्या सुमारास कलीमुद्दीन शेख हे पखाल रोड, द्वारका, नाशिक या ठिकाणी रिक्षासह उभे असताना तिघेजण त्यांच्याजवळ येत चाकूचा धाक दाखवून मोबाईल फोन व 2000 रुपये हिसकावून अंधाराचा फायदा घेत पळून गेले होते. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने द्वारका परिसरात सापळा रचत दुर्गेश मुळे यास ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी माहिती दिली.
साधारण 1च्या सुमारास एक रिक्षा चालक भाडे सोडून उभा राहिलेला होता, तर त्याला अनोळखी तीन इसमांनी येऊन त्याच्याकडून मोबाईल आणि 2000 रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन ते निघून गेलेले होते. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आमच्या डीबीच्या टीमने गोपनीय बातमी काढून त्यातील गेलेला माल आणि तीन आरोपी या तिघांनाही अटक करण्यात आलेले आहे. माल 100% रिकवर आहे आणि यातील तीन आरोपीपैकी दोन अल्पवयीन आहेत आणि एक मेजर आहे. त्यांना मी अरेस्ट करून पुढील तपास आमचा चालू आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पुणे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाटील, निसार शेख, रोहित सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, गणेश बोरनारे, नवनाथ उगले आदींनी ही कामगिरी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.